कोथिंबीर 10 रुपये जुडी, शेपू 18 रुपये.
18. कोथिंबीर भाव 10 रुपये.
कांदा पात 20 रुपये, 18 द्यायची बघा. ए तुला
एक नंबर धना 12 रुपये, चॉपर माल 10 रुपये. शेटगावाने बघा. 150.
अरे बाबा, माल पैसे किती आहेत?
माल बघ ना. माल बघ. पैसे किती? राहू दे, खपणार आहे ते. 150 रुपये कमी नाही होणार.
गवार 150 रुपये, 150. चिव कारलं 35 रुपये. फ्लावर भाव 20 रुपये, 20 रुपये किलो फ्लावर. भेंडी भाव 20 रुपये, 20 रुपये किलो भेंडी. टोमॅटो 15 रुपये. चला, मिरची भाव 75 रुपये. सफेद काकडी भाव 15 रुपये, 15 रुपये सफेद काकडी. घोसाळ भाव 15 रुपये. टोमॅटो भाव 13 रुपये, 13 रुपये किलो टोमॅटो. मका भाव 7 रुपये. कारला भाव 25 रुपये. भेंडी भाव 15 रुपये. चिव कारला भाव 30 रुपये. वांगी भाव 25 रुपये. गवार भाव 70 रुपये, 70 रुपये किलो गवार. बीट भाव 15 रुपये, 15 रुपये किलो बीट. टोमॅटो भाव 7 रुपये, 7 रुपये किलो टोमॅटो. टोमॅटो भाव 12 रुपये, 12 रुपये टोमॅटो. भेंडी भाव 13 रुपये, 13 रुपये किलो भेंडी. कोबी भाव 18 रुपये. गवार 150 रुपये सांगत होतो सुरुवातीला, पण 150 रुपये काय काय संपली नाही, 130 रुपये दिली शेवटी. एक नंबरची गवार 130 रुपये. राजमा भाव 65 रुपये.